राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय टूर्स क्षेत्रातील सुप्रसिद्ध नाव असलेले भोसले टूर्स कंपनीच्या नवीन ऑफिसचे उद्घाटन सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये नुकताच संपन्न झाला. Nashik रोड येथील Pratik arcade Khan Indian oil petrol पंपासमोर बिटको पॉईंट Nashik रोड येथे नव्याने सुरू करण्यात आलेल्या भोसले टूर अँड ट्रॅव्हल्स कंपनीच्या ऑफिसचा उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर भोसले टूर अँड कंपनीला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. शामराव भोसले, सिद्धांत भोसले, अभिजित भोसले, कुणाल जाधव, मैत्री भोसले, प्रज्ञा जाधव यांनी आलेल्या मान्यवरांचा सत्कार केला. देश विदेशात सर्व स्तरातील नागरिकांना फिरण्याचा आनंद घेता यावा यासाठी भोसले टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपनीच्या वतीने अत्यंत वाजवी दर आकारण्यात आले आहे. याचबरोबर सरकारी कर्मचारी, पोलीस, रेल्वे कर्मचारी, सर्व प्रकारचे कर्मचारी, शेतकरी, शिक्षक, मजूर अशा सर्व वर्गांच्या लोकांसाठी सेवा देत आहोत. देशात व जगात फिरण्यामुळे ज्ञानामध्ये वाढ होते, शरीर निरोगी राहते, परिवार आनंदी राहतो, माणूस समाधानी राहतो. यामुळे वाजवी दरामध्ये आम्ही टूर्स उपलब्ध करून देत असल्याचं मत भोसले टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपनीच्या संचालकांनी यावेळी वेध न्यूजशी बोलताना सांगितले.
हॉलिडे आणि भोसले टूर कंपनीचं आज नवीन ऑफिसचे उद्घाटन झालेले आहे. आज Nashik जिल्ह्यामध्ये सद्धम्म हॉलिडे ही कंपनी खूप प्रसिद्ध झालेली आहे. Nashik जिल्ह्यातच नाही तर पूर्ण देशातून आम्ही अ, आंतरराष्ट्रीय आणि देशीय टूर करत असतो. त्याच्यानंतर दुबई आपल्याकडे स्पेशल आणि थायलंड आपल्याकडे खूप स्पेशल आहे. ह्या टूर आपण कमीत कमी खर्चात आपण अ, लोकांना कमी दर्जामध्ये आपण टूरला घेऊन जात असतो. आणि सात वर्षामध्ये आज आपली सद्धम्म हॉलिडेची प्रगती होऊन आज स्वतःच कंपनीने ऑफिस घेतलंय आणि आज ह्या ऑफिसच्या ग्रँड ओपनिंगसाठी इथे सर्व सद्धम्म हॉलिडेचे लीडर, त्याच्यानंतर मेंबर हे उपस्थित झाले, त्याबद्दल सर्वांचे अभिनंदन.
या कार्यक्रमाप्रसंगी प्रवीण बागुन, भंत धम्मरन, नगरसेविका कविताताई कर्डक, माजी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दत्ता गायकवाड, नगरसेवक भीमराव धिवरे, मिलिंद गायकवाड, मंगेश डांगळे, पत्रकार व इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे प्रतिनिधी सर्व प्रवीण गणेश अढांगळे, अविनाश मनोहर साळव, दिनेश माईंड, अजय पंडित, डॉक्टर सुधीर सुधाकर, प्रीती सुधीर सुधाकर, नई कुंडलिक, रूपवते संजय अरिंगळे, शशिकांत पगार, संजय पगार, शांताराम पान पाटील, कॅप्टन कुणाल गायकवाड आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आलेल्या मान्यवरांचे स्वागत सम्राट सोनवणे, शंकर सोळंके, मिलिंद पवार, जयंत निकम, गणेश पाईकराव, कार्तिक निकम, चंद्रप्रकाश इंगळे, अजय पंडित, सुरेखा शामराव भोसले, प्रियंका सिद्धांत भोसले, माहेश्वरी अभिजित भोसले, रोशन सुरवाडे, आनंद पवार, अशोक गवळे, तेजस साळवे, संजय पावरा, सुहास सुरडकर, सिद्धार्थ मोरे, दिनेश गौड यांनी केले.
भोसले टूर्स अँड ट्रॅव्हल्स या नावाने आज या ठिकाणी भव्य असं उद्घाटन झालेलं आहे. खरं तर हे सातवं वर्ष आहे. या सात वर्षामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी प्रगती केलेली आहे आणि आज या नवीन दालनामध्ये त्याचं ऑफिस या ठिकाणी सुरू झालेलं आहे. खरं तर मराठी माणूस, मराठी तरुण ज्यावेळेस अशी प्रगती करतो त्यावेळेस खऱ्या अर्थाने आम्हाला प्रचंड आनंद होत असतो.
भारतामध्ये सत्तर हजारांमध्ये कामवाल्या
या ठिकाणी अनेक विना टूर्स असेल, केसरी असेल, त्या देखील मराठी माणसांच्याच आहे.
कंपनी आहे. इतरही कंपन्या एक लाखाच्या वरती पैसे घेतात.
त्याच पाठोपाठ भोसले टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांनी देखील त्याच पद्धतीने जर या ठिकाणी व्यवसाय केला, कारण आज अनेक लोक या ठिकाणी परदेशात फिरायला जातात.
आम्ही त्यांच्यापेक्षा आपण दोन पॉईंट जास्त करतो आणि खाद्यपदार्थ जास्त खायला देतो.
भारतामध्ये असे काही ठिकाणं आहे त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं फिरायला गेलं पाहिजे, असे ठिकाण त्या ठिकाणी जाऊ शकतात.
हॉटेल पण आपली स्पेशल आहे.
कारण आजच सकाळी वर्तमानपत्राच्या माध्यमामधून त्यांची मी जे हे बघितलं तर त्या ठिकाणी त्याच्यामध्ये सविस्तर काय अतिशय कमी खर्चामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला भारतात फिरता येईल. भारतात वेगवेगळ्या ठिकाणी जातात, राजस्थान असेल, तुमचं काश्मीर असेल, असे अनेक ठिकाणं आहे की त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने फिरू शकतो आणि अनेक भारतीय लोक त्या ठिकाणी फिरायला जात असतात. त्याचप्रमाणे दुबई असेल, थायलंड असेल, श्रीलंका असेल, भूतान, युरोप, बाली, अंदमान निकोबार या ठिकाणी देखील आपल्या भारतातले अनेक लोक त्या भागामध्ये फिरायला जात असतात. आणि खऱ्या अर्थानं माणूस रिटायरमेंट झाल्यानंतर आपले आई वडील देखील त्या ठिकाणी त्या मुलांना, मुलं जर चांगल्या प्रगतीवर असतील, चांगले नोकरी धंदे, त्यांना असं वाटतं आमच्या आई वडिलांनी कुठेतरी फिरायला जावं आणि म्हणून मुलं देखील आई वडिलांना फिरायला पाठवतात. काही आई वडील स्वतःहून त्या ठिकाणी फिरायला जात असतात. या ठिकाणी लेह लडाख असेल, मनाली असेल, मेघालय असेल, राजस्थान, हे सगळे भारतामध्ये मी मग सांगितल्याप्रमाणे भारतामध्ये असे खूप सुंदर ठिकाणं आहे की त्या ठिकाणी आपण जाऊ शकतो, आपण एन्जॉय करू शकतो. आणि या धंद्यामध्ये खऱ्या अर्थानं अतिशय वाजवी दरामध्ये जर तुम्ही हा व्यवसाय केला, त्या व्यवसायामध्ये लोकांना मी चांगल्या पद्धतीने सुविधा दिली, त्या ठिकाणी जे काही आपण कमिटमेंट करतो, मग एक टायमाचं नाश्ता असेल, एक टायमाचं जेवण असेल, चांगलं हॉटेल्स असेल, हे सगळं जर आपण व्यवस्थित दिलं तर मला निश्चितपणे खात्री आहे की आपल्या भागातील सगळे व्यवसाय या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही आणि निश्चितपणे याची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. भोसले टूर्स अँड ट्रॅव्हल्स आज जरी आपल्या या भागामध्ये असेल, Nashik मध्ये असेल, भविष्यामध्ये फार मोठी झेप घेतल्याशिवाय राहणार नाही.
जय भीम. माझं नाव आहे मीना हिरे. मी सदम टूरतर्फे पंधरा टूर केलेले आहे. सर्वात पहिली टूर मी अ, थायलंडची केली आणि त्याच्यानंतर सुरुवातच झाली. प्रत्येक टूरमध्ये माझा खूप छान अनुभव आलेला आहे. त्याच्यानंतर लेह, लडाख, भूतान, परत इंडियामध्ये पण मी बऱ्याच टूर केलेल्या आहेत. अ, गुजरात, अ, गुजरात, हैदराबाद, केरळ. अ, अनुभव आला होता तो शेवटच्या टूरपर्यंत अगदी तसाच आहे. आता शेवटची टूर मी अ, गोव्याला केली, पण पहिल्यापासूनचा जसा अनुभव होता तो शेवटपर्यंत तसाच आलेला आहे. त्यांची जेवणाची वगैरे व्यवस्था अतिशय सुंदर आहे. प्रत्येकाची अगदी घरच्यासारखी काळजी घेतली जाते. आणि माझं असं आहे की जेव्हा पहिली टूर संपते त्या दिवशी मी पुढची टूर अरेंज करते आणि पुढच्या टूरमध्ये मी जाते. जेवणाची व्यवस्था व्यवस्थित आहे, पूर्ण काळजी घेतली जाते. मेडिकल हेल्प पाहिजे असेल तर ती मेडिकल हेल्प दिली जाते. आणि प्रत्येक टूरचं जे आपले लीडर आहे ते इतके चांगले आहेत की आपल्या घरातलं जसं माणूस असतो त्याची जशी काळजी घेतली पाहिजे तशी काळजी घेतली जाते. त्याचप्रमाणे की जास्त करून सिनियर सिटीजनचा भरणा जास्त आहे, पण त्यांची इतकी छान काळजी घेतली जाते. ज्यावेळी आम्ही लेह लडाखला गेलो तर त्यावेळेस तर माझी मैत्रीण होती, तर ती she is a cancer patient, परंतु तिला पण अगदी त्या पूर्ण टूरमध्ये काहीही त्रास झाला नाही. इवन आम्ही वरती जेव्हा गेलो अठराशे फीट उंच, तर तिथेही आम्हाला कोणालाही ऑक्सिजनचा त्रास झाला नाही, काही नाही. सर्व आम्ही अगदी व्यवस्थित आलो. त्याच्या प्रत्येक टूरचा म्हणजे अनुभव माझा खूप चांगला आहे. इवन माझा नातू आहे तर त्यांनी सुद्धा आतापर्यंत चार टूर केलेले आहे. त्यालाही घेऊन जाते मी आणि चार चार पाच पाच दिवसाच्या टूर मी करते. आणि ज्या ज्या मी टूर केल्या त्या पंधरा पंधरा सोळा सोळा दिवसाच्या. राजस्थानची पण मी टूर केली तर प्रत्येक ठिकाणी ते अगदी इतकी काळजी घेतात की घरच्या माणसांना काही चिंता करावीच लागत नाही. मला जर कुठे टूरवर जायचं असेल तर सदम्यशिवाय मी दुसरा कुठला विचारच करू शकत नाही. इतकं त्यांची सर्व्हिस खूप चांगली आहे. आणि आता त्यांनी नॅशनल इंटरनॅशनल पण करतात ते टूर, त्या सुद्धा माझ्या करून झालेल्या आहेत. आणि माझा अनुभव फार म्हणजे फारच चांगला आहे. मी इतरांना रिकमेंड करून नेहमी सांगते की तुम्हीही हीच टूर करा. मी ज्यांना ज्यांना रिकमेंड केलेला आहे त्यांनी एकदा जर टूर केली तर तो माणूस सदम्यला परत कधीही सोडत नाही.
And for this new office to be day by day to be success, and Abhijit and the family to thrive day by day with this new venture. Actually, it's new, not a new venture. He's been doing this for Seven years. Seven years. So, but this is a new nice office. So I wish them all the success.
All the best.
All the best. Thank you.
Holidays का बड़ा आदमी हो गया है, तो मैं भी बहुत खुश हूँ। भोसले टूर्स का सब टीम मेंबर्स और सबको बेस्ट ऑफ लक बोलता हूँ। Thank you.